शरद पवार हे देव मानत नाहीत, ते नास्तिक आहेत असा आरोप त्यांच्यावर यापूर्वी अनेक राजकीय नेत्यांनी केले. मात्र त्यांच्याच कन्या असणाऱ्या सुप्रिया सुळे मात्र आषाढी वारीतील ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषासोबतच धार्मिक कार्यक्रमात देखील बघायला मिळतात. मात्र आता याच सुप्रिया सुळेंनी माझ्या विठ्ठलाला मी मटण खाल्लेलं चालतंय असं विधान केलं आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली. वारकरी परंपरेशी निगडीत असा मुद्दा राजकारणात उचलून धरला गेलाय आणि विरोधकांनी त्यांच्यावर वैयक्तिक टीकेची झोड उठवली आहे. पण प्रश्न असा आहे की सुप्रिया सुळे यांचं वैयक्तिक आयुष्य नेमकं कसं आहे आणि त्यावरून नेहमी वाद आणि चर्चा का बरं रंगतात? सुळेंच्या लग्नामागं बाळासाहेब ठाकरेंचा हात होता असं सांगितलं जातं. एकूणच त्यांचं वैयक्तिक आयुष्य आणि वादविवाद यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. सुप्रिया सुळे यांनी एका कार्यक्रमात बोलताना मटण खाण्याबाबत वक्तव्य केलं. मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही, कारण कधी कधी मटण खाते. मी त्यांच्यासारखी खोटं बोलत नाही. खाल्लं तर माझ्या पांडुरंगाला चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझे आई वडील सासू सासरे नवरा खातो, माझ्या पैशाने खातो. आपण कोणाला मिंदे नाही, जे आहे डंके की चोट पर आहे, दिल खोल कर चलो. खाते तर खाते, खाल्लं तर काय पाप केलं काय? त्यांच्या या विधानानंतर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी संताप देखील व्यक्त करण्यात आला. वारकरी संप्रदायाची माफी मागण्याची मागणी केली जाते, तर नेहमीप्रमाणे पडळकरांनी देखील यावर उत्तर दिले. आमच्या पांडुरंगाला तर मटण चालत नाही, ज्या देवाला मटण चालतंय असा तुमचा कोणता देव आहे असं म्हणता, मग तो मशिदीत असावा आणि त्यांचा तो देव असावा, त्याला ते देव मानत असतील किंवा त्या देवाला मटण चालत असेल असं पडळकर म्हणाले. शिवाय नेहमीच धार्मिक मुद्द्यावर भाष्य करणाऱ्या नितेश राणेंनीही यावर बोलताना सुप्रिया सुळे सातही दिवस मटण खात असल्या तरी तो त्यांचा प्रश्न आहे. सुप्रिया ताई लव जिहादचं स्वागत करतात, त्या हिंदू धर्म पांडुरंगांच्या बाबतीत कोणाला खुश करायचा प्रयत्न करतात हे जग जाहीर आहे असा टोला लगावला. पण सध्या चर्चेत येणाऱ्या सुप्रिया सुळेंचा राजकीय प्रवास नेमका कसा सुरू झाला, चला बोलूयात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार आणि सुप्रसिद्ध नेते शरद पवार व प्रतिभाताई पवार यांच्या कन्या म्हणजे सुप्रिया सुळे. एका फॅमिली फ्रेंडच्या माध्यमातून त्यांची भेट सदानंद सुळे यांच्यासोबत झाली. सुरुवातीपासूनच सुप्रिया सुळे या लाजाळू आणि शांत स्वभावाच्या होत्या असं सांगितलं जातं. सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे यांचा विवाह झाला. सदानंद सुळे हे बाळासाहेब ठाकरे यांचे नातेवाईक असल्याचंही सांगितलं जातं. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे व सदानंद सुळे यांच्या विवाहासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः पुढाकार घेतला होता. शरद पवार व बाळासाहेब ठाकरे यांचे वैचारिक मतभेद होते, पण त्या मतभेदांचा त्यांच्या कौटुंबिक नात्यावर कधीच परिणाम झाला नाही. लग्नानंतर काही काळ सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे अमेरिकेत होते. त्यानंतर म्हणजे तिथं सदानंद सुळे नोकरी करत होते, तर सुप्रिया सुळे यांनी अमेरिकेतील एका कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं.
त्यानंतर ते काही काळ सिंगापूरमध्ये राहिले. त्यानंतर जकार्तामध्येही त्यांची नोकरी होती. पुढे व्यवसाय करण्यासाठी Sadanan सुळे आणि सुप्रिया सुळे भारतात आले. त्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू केला आणि याच दरम्यान दोन हजार सहा साली सुप्रिया सुळे यांनी राजकारणात सक्रिय पाऊल टाकत राज्यसभेची निवडणूक लढवली आणि त्या विजयी झाल्या. आणि त्यानंतरच त्यांचा राजकीय प्रवास हा महाराष्ट्र आणि देशाच्या पातळीवर ठळकपणे सुरू झाला. सुळेंना दोन मुलं आहेत, मुलगा विराज सुळे आणि मुलगी रेवती सुळे. सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधताना मुलगा विराज सुळे हा इतिहास विषयात पदवीधर असून सध्या अमेरिकेत उच्च शिक्षण घेतोय, तर कन्या रेवती सुळे यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून शिक्षण पूर्ण केले आणि त्या लंडनमध्येच कार्यरत आहेत. विशेष म्हणजे रेवती सुळे यांचा उल्लेख दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात झाला. त्यावेळी सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होती. यावेळी आपल्या आईच्या प्रचारासाठी रेवती सुळे मैदानात उतरल्या होता आणि त्यांचं नाव चांगलं चर्चेत आलं होतं. सुप्रिया सुळे यांच्या खाजगी आयुष्यावर अनेकदा विरोधकांनी टीका केली. दोन हजार तेवीस मध्ये विजय शिवतारे यांनी एक फेसबुक पोस्ट केली होती. त्या पोस्टमध्ये त्यांनी काही फोटो पोस्ट केले होते आणि त्यात त्यांनी लिहिलं होतं, आधी मटण खाल्लं, मग भैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, मग महादेव मंदिरात गेल्या, मग दिवेघाट ओसांडून सासवडला गेल्या, अशी पोस्ट करत त्यांनी टीका केली होती की सुप्रिया सुळे यांनी मटण खाऊन देवाचं दर्शन घेतलं. शिवाय मध्यंतरी त्यांच्या सासूबाई ख्रिश्चन धर्मीय असल्यामुळे घरात ख्रिसमससह सर्व ख्रिश्चन सण उत्साहाने साजरे होतात. त्याचबरोबर पवार कुटुंबातील सण परंपराही तेवढ्याच जोशात पाळल्या जातात. त्यामुळे दोन्ही समाजाचे सण आनंदाने एकत्र साजरे करण्याचं भाग्य मला लाभलंय असं सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या. या संदर्भामुळे देखील त्यांच्यावर टीका झाली होती. काही दिवसांपूर्वी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवारांचं स्पष्ट नाव न घेता अतिशय खालच्या शब्दात टीका केली होती. ते म्हणाले होते, सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई दुसरीच. पुण्यात असं एक कॉकटेल घर आहे. हे कुटुंब एकादशीला मटण खातं आणि दुसऱ्या दिवशी दगडूशेठ गणपतीला जातं, अशी टीका पडळकरांनी केली होती. अनेकदा शरद पवार यांनाही नास्तिक असल्याचा आरोप सहन करावा लागला. जेव्हा शिवतारेंनी त्यांनी मटण खाल्ल्याचा आरोप केला होता तेव्हा मात्र सुप्रिया सुळेंनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना, माझा अभ्यास पाणी, बेरोजगारी आणि अर्थव्यवस्था या विषयावर जास्त आहे, त्यावर प्रश्न विचारला तरच मी उत्तर देईन असं सुप्रिया सुळे त्यावेळी म्हणाल्या होत्या. त्यावेळी असं उत्तर देणाऱ्या सुप्रिया सुळेंनी आता त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांना एका कार्यक्रमात असं उत्तर का दिलं असेल ज्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा खळबळ उडाली. खरं तर राजकारणात जनतेसाठी अनेक मुद्दे महत्त्वाचे आहेत, अर्थव्यवस्था, रोजगार, शेतकरी प्रश्न, पण त्याऐवजी राजकारणात पुन्हा एकदा वैयक्तिक टीकेला वाव मिळतोय आणि हेच महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीसाठी दुर्दैवी आहे असं म्हटलं जातं. या सगळ्या प्रसंगावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.